Solapur राखीव लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत सत्ताधारी भाजपचा उमेदवार अद्यापही जाहीर झाला नाही. काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार मानल्या जाणाऱ्या आमदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघात गावभेटीच्या नावाखाली प्रचार सुरू केला आहे. भाजप व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडताना निवडणूक रोख्यांच्या मुद्द्यावर त्यांनी मोदी सरकारवर आसूड ओढताना करोना लशीच्या मुद्द्यावर वादग्रस्त विधान केले आहे. मी तर आजतागायत कोविडची लस घेतलीच नाही. कोविडच्या लसीची सक्ती करून भाजपवाल्यांनी जनतेचे नाही ते आजार बाहेर काढले. लस घेतलेल्या लोकांना रक्तदाब, मधुमेह सारखे आजार झालेत, असे वादग्रस्त विधान काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंनी सोलापुरात ग्रामीण भागात गावभेट दौऱ्यादरम्यान असताना केले आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार स्टेट बँकेने इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा उघडकीस आणला. निवडणूक रोखे योजनेत प्रचंड भ्रष्टाचार झाला असून केंद्रीय तपास यंत्रणांना हाताशी धरून निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपने हजारो कोटींची वसुली केल्याचा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी कोविड लस तयार केलेल्या सिरम इन्स्टिट्यूट कंपनीने खरेदी केलेल्या निवडणूक रोख्यांवर भाष्य केले. त्याचवेळी कोविड लशींच्या डोस घेतल्यानंतर लोकांना कोणकोणती दुखणी सुरू झाली यावर वादग्रस्त भाष्य केले. स्वतः कोविडची डोस मात्र न घेतल्याची कबुली दिली. प्रणिती शिंदेच्या वक्तव्याने कोविड लशीवर संशय निर्माण झाला. केंद्रातील मोदी सरकारने उपकृत केलेल्या कंपन्यांपैकी ऐंशी टक्के कंपन्यांनी भाजपला निवडणूक रोख्यांच्या रूपाने मदत केली. कोरोना काळात मोदी सरकारने पुण्याच्या सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कंपनीने तयार केलेल्या कोविड नाईन्टीन लसी खरेदी करून त्याच्या दोन दोन मात्रा लोकांना बळजबरीने टोचल्या. मात्र टोचून घेतलेल्या लोकांना पंतप्रधान मोदी यांची छबी असलेले प्रमाणपत्रही दिले. लस खरेदी केल्याची परतफेड म्हणून सीरम कंपनीने शंभर कोटींचे निवडणूक रोखे खरेदी केले. यातून मोदी सरकारने हितसंबंध जोपासल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला. परंतु ही कोविड नाईन्टीन मात्रा लोकांचे आयुष्य मारून टाकण्यासाठीच होती की काय, अशी शंका वाटत आहे. कारण ही मात्रा घेतलेल्या असंख्य लोकांना नंतर मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार व अन्य दुखणे सुरू झाले आहेत. त्याचा सार्वत्रिक अनुभव समोर येत असल्याचा दावाही प्रणिती शिंदे यांनी केला. प्रणितींच्या वक्तव्याने कोविड लसींवर संशय निर्माण केला जात आहे.
अकार्यक्षम ठरले की त्यांना प्रत्येक वेळेस खासदार बदलावा लागला. आता पण कोणाला देणार आहे तिकीट अजून काही स्पष्ट झालं नाही. जर एवढी अस्थिरता असेल तर पुन्हा पुन्हा आपण जर त्यांना मतदान केलं तर म्हणजे आपण आपल्या कुऱ्हाड मारून घेतो. ज्या थाटामाटात मोदीजी सत्तेत आलेले, तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील, या बाबाला देऊन तर बघूया, पण ह्या बाबासारखी अवदसा या देशात कधी चालत नाही. त्यांनी आल्यापासून महागाई वाढली, त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार झाले. तुम्हाला दोन कोटी देणार होते वर्षाला रोजगार, उलट बेरोजगारी वाढली. त्यांनी आल्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही, पीक विमा थांबला, महिलांचं डोल थांबलं. त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही.
त्यांनी आल्यापासून उजनीच्या पाण्याचं नियोजन होत नाहीये. त्यांनी आल्यापासून आरक्षण रद्द करायचं, आरक्षण द्यायचं तर सोडा, आरक्षण रद्द करायचं कट कारस्थान करतायत. आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला कोरोना कोरोना आला आपल्या देशात. आणि कोरोना काय केलं, आपल्या घंट्या वाजवायला लावल्या, ताटं वाजवायला. आता आई म्हणते ना, ताटं वाजवली तर अवदसा येईल, तसंच झालं. दुसरी लाट आली आणि दुसऱ्या लाटेत लोक गेले. सोलापूरचे खासदार दोनदा निवडून गेले आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते आहे, त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे खासदार होते. म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेसपेक्षा जास्त बीजेपी सत्तेत होती सोलापूरमध्ये. काय केलं? जे काय केलं ते शिंदे साहेबांनी केलं सोलापुरात. दहा वर्ष तुम्ही त्यांना दिली, पंतप्रधान ते, मंत्री ते, खासदार ते, आमदार ते, पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाहीये, काहीही सोलापूरला मिळालं नाही. ती चिमणी पाडली, मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू होईल. अजून विमानसेवा सुरू, अजूनही ते बिचारे कारदी अजूनही कारदी साहेबांवर आज पण ताशेरे ओढतायत. अरे ते बाजूला सोडा ना, पहिले विमानसेवा तर चालू केलं, पण नाही, हे ना फक्त राजकारण करायचं, काम करायचं नाहीये. विशेष अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी, आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लमेंटमध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे. एवढं खोटं, म्हणजे एका हाताने देतात, द्यायचं ढोंग करतात आणि दुसऱ्या हाताने मस्तपैकी स्वतःच्या खिशात ठेवतात. काल सुप्रीम कोर्टनी स्टेट बँकवर ताशेरे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्टोरल बॉन्ड जे आहे ते खुलासा करा. आणि खुलासा केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला, टेंडर दिल्यामुळे ह्या कंपनीनी मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी, कोट्यावधी रुपये. एका ती सीरम इन्स्टिट्यूट आहे ना, ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपल जबरदस्ती केलं, त्यांनी शंभर कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं? कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं. तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने वॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालंय. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झाला. मी तर घेतलंच नाही, खरंच घेतलं नाही. मोदींचा फोटो असलेला कशाला घेऊ मी? आपले एकमेव देश आहे जिकडे त्या वॅक्सिन वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर
जबरदस्तीने केलं मॅडम. मॅडम, जबरदस्तीनं डोसला द्यायला लावलेला भारत एकच देश आहे.
हा केलं नाही.
भारताच्या बाहेर कुठेही जबरदस्तीनं डोस नाही.
आणखीन एक गोष्ट मॅडम.
आणि थांबा.
मॅडम, मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.